अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. खेडूत शिक्षण मंडळाच्या निवडणुकीला स्थगिती मिळणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळल्याने संचालक मंडळाच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा. चंदगड तालुक्यात माध्यमिक शिक्षणाची सुरुवात करणारे आणि समाजात मानाचे स्थान असणारे खेडूत शिक्षण मंडळ ही एक महत्त्वाची शैक्षणिक संस्था आहे. काही तांत्रिक कारणामुळे संस्थेची सन एकोणीसशे एकोणीस ते दोन हजार सतरा या काळात निवडणूक आलेली संचालक मंडळे बेकायदेशीर ठरवण्यात आली. संस्थेने या पश्चात अपील करण्याऐवजी धर्मादाय न्यायालयाचा निर्णय मान्य करून निवडणूक घेण्यासाठी धर्मादाय खात्याकडे अर्ज केला. त्यातून अनेक अर्ज व वाद विविध न्यायालयाने दाखल झाले. दहा मे दोन हजार चोवीस रोजी उच्च न्यायालयाने अंतिम निवाडा देऊन निवडणुकीचा मार्ग मोकळा केला. त्यानुसार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला. निवडणुकीला स्थगिती मिळण्यासाठी एका गटाने मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. कोर्टाने चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी याचिका फेटाळून लावली. त्यामुळे संचालक मंडळांना निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. तालुका आजरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी लागणाऱ्या मेडिकल स्टाफची पदनिर्मिती व पदभरती करणे, इतर विकास कामांचा पाठपुरावा राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर धनाजी राणे यांनी निवेदनातून केले आहे. या निवेदनात डॉक्टर राणे पुढे म्हणतात, गौसे प्राथमिक आरोग्य केंद्र पाच वर्ष महिन्यापूर्वी नामदार आबिटकर यांच्या हस्ते उद्घाटन झाले. स्टाफ पदनिर्मिती व पदभरती अद्याप झालेली नाही. पदांची भरती ताबडतोब राबवावी. प्राथमिक आरोग्य केंद्र भादवण, मलिग्रे, वाटंगी, गौसे येथे ताबडतोब ए एल एस सुविधा असणाऱ्या एकशे आठ ॲम्ब्युलन्स उपलब्ध करावी. मंजूर जिल्हा रुग्णालयाचे बांधकाम सुरू करावे. जिल्ह्यासह कोकण व कर्नाटक राज्यातील जनतेला आधार असणारे कोल्हापुरातील एकमेव छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात काही प्रमाणात सद्यस्थितीत सावळा गोंधळ सुरू आहे. सी पी आर रुग्णालयामध्ये पुरेशा दर्जेदार व अद्ययावत यंत्रसामुग्रीसह उपचार यंत्रणा करावीत. विविध विभागात तंत्र डॉक्टरांची चोवीस तास सेवा उपलब्ध करावी. गरिबांचा दवाखाना या ख्यातीप्रमाणे सी पी आरमध्ये गरीब सर्वसामान्य रुग्णांची सर्वच प्रकारचा औषधोपचार सुविधा चोवीस तास मिळणे विषयी प्रयत्न करावे. घाटगरवाडी येथे नामदार आबिटकर यांच्या प्रयत्नाने मंजूर असणारे हत्ती संगोपन केंद्र ताबडतोब सुरू करावे. वन्य प्राण्यांचा बंदोबस्त कमी करण्यासाठी जंगलाभोवती वन खात्याने सरकारने सौर कुंपण केलेले वन्य प्राण्यापासून शेती पिकांचे व शेतकऱ्यांचा बचाव होईल. गोवा राज्याप्रमाणे जंगलाकडे शेती असणाऱ्या शेतकऱ्यांना नव्वद टक्के सबसिडी सौर कुंपण मंजूर करावे. महाराष्ट्र राज्याप्रमाणे प्रति किलो रुपये दीडशेमध्ये हमीभाव मिळावा. इचलकरंजी येथील I G M रुग्णालयामध्ये सद्यस्थितीत जोडलेली अद्ययावत यंत्रणा कार्यान्वित करून ती प्रत्यक्षपणे सुरू करावी, अशा प्रकारची निवेदनातून मागणी डॉक्टर धनाजी राणे यांनी आरोग्यमंत्र्यांच्याकडे केली आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.